मध्य रेल्वे अतिक्रमण नियंत्रण उपायांचा एक भाग म्हणून कुंपण घालण्याचे काम सुलभ करण्यासाठी Badlapur स्थानकावरील रिव्हर्सल मार्गिका प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर रात्रीचा विशेष वाहतूक ब्लॉक दिनांक एकोणीस आणि वीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच शनिवार आणि रविवारी मध्यरात्री बारा ते पहाटे सहापर्यंत नियोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी सुटणारी Badlapur ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक एक ऐवजी प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर बारा वाजून बत्तीस मिनिटांनी पोहोचेल, तर अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी सुटणारी ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पोहोचेल. ब्लॉक पूर्ण झाल्यानंतर Badlapur येथील विद्यमान प्लॅटफॉर्म क्रमांक एक कायमचा बंद केला जाईल आणि सध्याचा होम प्लॅटफॉर्म एक एला प्लॅटफॉर्म क्रमांक एक म्हणून पुन्हा नियुक्त केले जाईल, असे प्रसिद्धीपत्रक मध्य रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई यांनी जारी केले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.